रोमान्स आणि ॲक्शनचे मिश्रण असलेल्या धुमस या ट्रेलरमुळं चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. Maharashtra तील लोकप्रिय नेते उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर हे धुमस या चित्रपटाच्या निमित्तानं अभिनयात पदार्पण करत आहेत. गरुड फिल्म्स निर्मित आणि shivajidontal दिग्दर्शित धुमस हा चित्रपट येत्या 5 एप्रिल रोजी संपूर्ण Maharashtra तील चित्रपटगृहात झळकणार आहे. आजच्या तरुणाईची कथा सांगणाऱ्या धुमसच्या संवाद, गीते आणि ट्रेलरला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले आहे. चित्रपटात असलेली गोपीचंद पडळकर, साक्षी चौधरी आणि रोहन पाटील, कृतिका गायकवाड या २ जोड्यांची रोमॅन्टिक केमिस्ट्री प्रेक्षकांच्या मनाला भुरळ घालते. तर वास्तव जीवनात नेते असलेले उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर या चित्रपटात अभिनेत्याच्या रूपानं सुद्धा सर्वसामान्य जनतेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संघर्ष करताना दिसणार आहेत. याशिवाय विशाल निकम, भारत गणेशपुरे, कमलाकर सातपुते, अनिल नगरकर यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका धुमसमध्ये आहेत.
shivajidontal, मी धुमस या चित्रपटात दिग्दर्शन केलेलं आहे. धुमस हा चित्रपट येत्या 5 एप्रिलला संपूर्ण Maharashtra भर प्रदर्शित होत आहे. धुमस चित्रपटाचं शूटिंग जे आहे तर ते आम्ही 16 जानेवारीला चालू केलं आणि 6 मार्चला शूटिंग संपलं आणि 5 एप्रिलला हा चित्रपट संपूर्ण Maharashtra भर रिलीज होत आहे. तर भारतातील पहिला चित्रपट असा आहे की तो 2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये त्याच्या सगळ्या गोष्टी असतील, शूटिंग, पोस्ट प्रोडक्शन, रिलीजिंग आणि ह्या फिल्ममध्ये की व्हीएफएक्सचं काम खूप भरपूर होतं, कारण याच्यामध्ये फाईट सिक्वेन्स जे आहेत ते टोटली साऊथ स्टाईलचे आहेत. तरी हा चित्रपट आम्ही 2.5 महिन्याच्या आतमध्ये रिलीज करतोय. हा एक भारतासाठी म्हणजे भारतातल्या सगळ्या लँग्वेज असतील त्यांच्यासाठी एक आदर्श असेल की बरेच लोक जे आहेत ते बरेच चित्रपट जे आहेत की ते एक एक वर्ष दोन दोन वर्ष चालतात, पण हा चित्रपट 2.5 महिन्यामध्ये रिलीज होत आहे. आणि आम्ही दाखवून देत आहोत की सर्वांना की 2.5 महिन्यामध्ये पण एखादी गोष्ट ठरवली तर ती होऊ शकते.
मी साक्षी चौधरी. धुमस या चित्रपटामध्ये मी एका पत्रकाराची भूमिका केली आहे, जी एक निर्भीड अशी पत्रकार आहे आणि सगळ्या पत्रकार बांधवांना मी यामध्ये रिप्रेझेंट केलेला आहे. खूप छान असा हा मूवी आहे. याच्यामध्ये तुम्हाला बरेच अँगल, इमोशनल, रोमॅन्टिक, त्याच्यानंतर बऱ्याच प्रकारचे असे ॲक्शन्ससुद्धा बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी जवळच्या चित्रपटगृहात जाऊन 5 तारखेला हा चित्रपट नक्की बघावा अशी आशा करते. यामध्ये माझा एका पत्रकाराचा रोल आहे, जी एक पत्रकार अशी धाडसी आहे, समाजात घडणाऱ्या ज्या अन्याय आहे, अत्याचार आहे, त्यांना समाजापुढे आणण्याचं काम ती करते आणि सगळ्यांना परफेक्टली जोडून त्याला एंडपर्यंत कसं नेता येईल असं एक मोठी जबाबदारी या पात्राची यामध्ये मी निभावलेली आहे.
मी कृतिका गायकवाड आणि आज मी इथे माझ्या नेक्स्ट फिल्म म्हणजेच धुमसच्या प्रमोशनसाठी आली आहे. धुमस या फिल्ममध्ये मी प्रज्ञाचं कॅरेक्टर करते आहे. प्रज्ञा ही एका छोट्याशा गावची साधारण मुलगी आहे. फार मोठे स्वप्न नाही आहेत तिचे. एक नॉर्मल लाईफ जगायची इच्छा ठेवते, पण काही कारणामुळे तिच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात आणि तिच्यावर अन्याय होतो. आता आजच्या काळाची मुलगी आहे म्हणून म्हणते मी नाही सहन करणार. जर मला कोणी मदत करत असेल तर ठीक आहे, नाही करत असेल तर मी स्वतः स्टँड घेऊन ह्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करणार आणि अशी ही स्ट्रॉंग मेसेज देणारं असं कॅरेक्टर मी ह्या मूवीमध्ये प्ले केलं.
रोहन पाटील. मी धुमस चित्रपटामध्ये देवा नावाचं कॅरेक्टर प्ले केले आणि देवाच्या कॅरेक्टरचा म्हणजे विषय असा आहे की गावामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडतात, मुलींवरती अत्याचार होतात किंवा राजकीय गोष्टी असतील किंवा इतर अनेक काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी वाईट गोष्टी बंद व्हाव्यात. पण माझी परिस्थिती खूप नाजूक असते, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही. पण माझी जिद्द असते की ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. म्हणजे बाकी काही गोष्टी ज्या आहेत त्या सिनेमामधून तुम्हाला कळतीलच. एक पॉझिटिव्ह आणि दमदार कॅरेक्टर आहे देवा, हा प्रत्येकाला आपल्यातला वाटेल. आणि या चित्रपटामध्ये दिव्य कुमार यांनी गायलेलं शेर आला शेर आला हे गाणं माझं आहे. हे गाणं सध्या टीव्हीवरती संपूर्ण Maharashtra मध्ये धुमाकूळ घालते.
मी विशाल निकम. 5 एप्रिलला धुमस जो आपला चित्रपट रिलीज होतोय, त्यामध्ये मी एका तेजसिंग नावाची कॅरेक्टर केली आहे. एक मंत्र्याचा मुलगा किंवा एका श्रीमंत मुलाचा मुलगा, गावचा भैयासाहेब दाखवलेला आहे मी त्यामध्ये. तसेच तो गावामध्ये एक चांगलं नेतृत्व करणारा आहे. त्यानंतर कोणाचा तरी तेजू पण आहे, तो रोमॅन्टिकही भाग आहे त्यामध्ये, कोणतरी त्याला शिव्या पण देते. म्हणजे एकंदरीत वेगवेगळ्या फेजेस असलेलं हे असं कॅरेक्टर आहे. आणि 5 तारखेला तुम्हाला नक्की हे चित्रपटामध्ये तुम्हाला तेजसिंग कॅरेक्टर खूप आवडेल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांनी हा चित्रपट पाहावा.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. news वेब पोर्टल, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.